जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आळेफाटा येथील कांदा मार्केटमध्ये दिनांक 26/1/2025 रोजी कांद्याला बाजारभाव वाढताना पाहायला मिळाला. सध्या नवीन कांद्याची काढणी अधिक प्रमाणामध्ये सुरू आहे. नवीन कांद्याला आणि जुन्या कांद्याला बाजारभाव नेमका काय मिळतोय पाहूया. Bureau report, Vighnahar Times, Aale.
भारी काका, काका भारी आहे, बोला. 150.
150 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 86 रुपये.
60, 65, 70, 75, 80, 85. काका बोलायचे का? 186, 88, 90, 95.
87 रुपये, 88 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 200 रुपये, 1 रुपये.
देऊन टाका आता. ती मार्क कर. 230,
230 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 76 रुपये,
32, 40, 60, 70. काकाला विचारा. काका बोलायचंय का?
75.
77.
77 रुपये, 78 रुपये, 278 रुपये.
हे आहे का?
हा, एकच आहे ते, त्याचे 8 दिवस मागं पुढं काढायला.
हा, येत ते येत आपल्याला नाही, ते आपल्याला.
टोळी आता
230,
230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 85 रुपये,
40, 50, 70, 75, 77, 82. मामाला इथे लागत आहे का? मामा लागत आहे का?
86.
86 रुपये, 87 रुपये, 290 रुपये.
कर 90 कर मामाचे. चल कर ते मार्का.
140 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 200 रुपये, 1 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 10 रुपये, 11 रुपये,
200 ठेवा 2800.
211 माणसं आपले.
10 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 18 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 240 रुपये.
12 कर, 20 कर, 26 कर, 32 कर, 35 कर, 40 कर. ती मार्का.
ठीक आहे.
निवडीचा खेळ आहे आता का? 130.
130 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 70 रुपये, 71 रुपये.
40, 60, 70, BM.
BM कर.
230, 40, 50,
130 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 80 रुपये, 81 रुपये,
80 80 80.
82,
82 रुपये, 83 रुपये, 84 रुपये, 85 रुपये.
84. बोलायचं का तुला? हा, देऊन टाक. BM.
BM कर, ठीक आहे.
रेपी कर, रेपी कर.
एवढं 60 रुपये मांडा आपल्याला.
60 रुपये माझं काका.
60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 100 रुपये.
तर 100. जी मार्का.
ठीक आहे.
100, 120, 25, 30, 40.
100 रुपये, 1 रुपये, 120 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये.
दोन टाक.
डबल एक.
5 किलो राहिले.
हा ना ते. 230,
230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 74 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 285 रुपये.
40, 50, नाही नाही, 52, 56, 60, 62, 65, 70, 72, 74, 76, 80. 90 म्हणले मामाला काय?
एस के कर.
260,
260 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 275 रुपये.
66, 75 रुपये मामा. मामा
एस के कर. 150 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 200 रुपये, 1 रुपये, 211 रुपये.
तर 11.
एस के कर.
130, 40,
130 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 151 रुपये.
151,
एस के कर.
160,
160 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 180 रुपये.
70,
एस के कर.
120, 30,
120 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 41 रुपये,
40, 150,
150 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 200 रुपये, 1 रुपये.
56, 60, 65, 70, 75, 85, 90. 260. दोन टाक. एम मार्का.
200.
200 रुपये, 1 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 270 रुपये.
30. 45, 51, 55, 60, 62, तर 70. एम मार्का.
एम कर.
एक एक रुपये. 160.
160 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 200 रुपये,
70, तर 80, 85, 140,
140 रुपये, 45 रुपये, 150 रुपये,
तर 50, डबल डबल 60, 70, 100.
60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 100 रुपये, 1 रुपये,
करून टाक जी मार्का. 100, 5.
100 रुपये, 1 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 10 रुपये, 11 रुपये.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.